आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
महाराष्ट्र राज्यामध्ये एकीकडे मतदारांच्या दुबार झालेल्या नोंदी रद्द करण्यासाठी आणि मतदार यादींचे शुद्धीकरण करून जोपर्यंत मतदार याद्या स्वच्छ केल्या जात नाहीत तोपर्यंत निवडणुका घेण्यात येऊ नये, अशी मागणी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनसेचे राज ठाकरे, काँग्रेस पक्षाचे बाळासाहेब थोरात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार, जयंतरावजी पाटील, कम्युनिस्ट पक्षाची नेते व सर्वच डावे पक्ष जे महाविकास आघाडी सोबत आहेत, या सर्वांनी मतदार याद्यांचे शुद्धीकरण करण्यासाठी आणखीन एक वर्ष उशीर झाला तरी चालेल, मात्र तोपर्यंत नगरपरिषदा असतील, नगरपंचायतीच्या निवडणुका असतील, एकंदरीत स्थानिक स्वराज्य संस्था ज्या दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहेत त्या पुढे ढकलण्यात याव्यात अशी मागणी एकीकडे होत असताना निवडणुकांचा कार्यक्रम आयोगाने दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर करून टाकल्या आहे. यामध्ये अर्ज दाखल करण्याची तारीख नोव्हेंबर दहा, अंतिम अर्ज दाखल करण्याची तारीख नोव्हेंबर सतरा, अर्जाची चांचणी नोव्हेंबर अठरा, अर्ज मागे घेण्याची तारीख नोव्हेंबर पंचवीस, तर मतदानाची तारीख दोन डिसेंबर व मतदानाचा निकाल तीन डिसेंबर जाहीर केल्याने सर्व पक्षांच्या मागणी व जनतेच्या विश्वासाला केराची टोपली दाखविल्याचे चित्र दिसून येत आहे. या निवडणूक आयोगाच्या निर्णयाला जरी सर्वपक्षीय कोर्टात जाणार असल्याचे सुतवाच करीत असतील तरी ज्यावेळी ते कोर्टात निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या निवडणूक कार्यक्रमाला न्यायालयाने स्थगिती द्यावी यासाठी याचिका दाखल जरी केली तरी न्यायालय या याचिकेस स्थगिती देणार काय, याविषयी नागरिकांतून जोरदार चर्चा होत असताना दिसून येत आहे. तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनलसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.